जळगाव जिल्ह्यात होत आहे रेशन तांदूळाचा काळाबाजार. पाचोरा, भडगाव, जामनेर तालुक्यात रेशनचा तांदूळ मोठ्या प्रमाणात काळ्या बाजारात विकला जातो आहे. हा तांदूळ घेण्यासाठी पहूर, शेंदुर्णी, पाचोरा, पिंपळगाव हरेश्वर, भडगाव व इतर लहान मोठ्या खेड्यात देखील व्यापारी तयार झाले आहेत. हा किरकोळ व्यापारी गल्लीबोळात फिरून 15 ते 20 रुपये किलो दराने तांदूळ विकत घेतो आणि तो तांदूळ वरखेडी येथील राईस मिलमध्ये बिनधास्तपणे विकत असल्याची खात्रीलायक वार्ता आहे. आंबेवडगाव तांड्यावर एक व्यापारी रेशनचा तांदूळ विकत घेण्यासाठी आला असता काही सुज्ञ नागरिकांनी ह्या व्यापाऱ्याची गाडी अडवून घेत पाचोरा येथील पुरवठा अधिकाऱ्यांना कळवले होते. पुरवठा अधिकाऱ्यांनी माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली, परंतु तोपर्यंत संबंधित व्यापारी नागरिकांशी हुज्जत घालून गाडी घेऊन पळून जाण्यात यशस्वी झाला.
भागवत रामदास चौधरी.
कुठं राहता तुम्ही?
शेंदुर्णी.
काय घ्यायला आले तुम्ही या?
गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, सगळं धान्य.
कोणता घेताय तुम्ही?
शेतकरी जे देतील ते घेतो आपण.
आता हे जे तुम्ही तांदूळ घेतले, काय काय आहे तुमच्याकडे? फक्त तांदूळ आहे का गहू?
गहू, तांदूळ, बाजरी सगळेच आहे, सगळे.
सगळं घेतली काय रेशनचे तांदूळ आहे असं?
माहिती आहे ना.
तुम्ही रेशनचा तांदूळ विकत घेताय, ही चुकी आहे का? कायद्याने चूक आहे का नाही?
चूक आहे.
मग तुम्ही कसं काय घेताय?
गिऱ्हाईक आणता विकतात म्हणून घेतो साहेब, दुसरं काही नाही.
मग तुम्ही हे कुठे विकता म्हणून खरं खरं सांगा, तुमच्यावर कारवाई होणार नाही तर मी गाडी जमा करेन.
आम्ही वरखडी विकतो, वरखडी.
कोणाकडे विकता?
मिलला.
कोणती मिल?
ते मिल आहे ती वरखडीची ती.
तुम्ही तांदूळ खरेदी करता रेशनचा?
हो. हा.
आणि तो कोणत्या मिलमध्ये विकता?
वरखडीच्या मिलमध्ये.
वरखेडीच्या. कधीपासून?
एक 2-3 महिने झाले.
दर महिन्याला किती देता तरी तिथे?
महिन्यातून एखादी 4 एक टन देतोय महिन्यातून.
4 टन.
हा.
कोणती मिल?
वरखडीची मिल आहे ती.
तिचं नाव माहिती आहे?
नाही.
कुठे आहे ती?
ती सावघाट रस्त्यावर आहे.
सावखेडा रस्त्यावर. तुम्ही पूर्ण तांदूळ घेता रेशनचा आणि कुठे विकता?
हा. वरखडी मिलवर.
वरखेडीच्या मिलवर. तिचं नाव माहित नाही?
नाही.
सावखेडा रस्त्यावर आहे.
हो.
महिन्याला किती टन?
एक 4 टन.
4 टन.
हा.
म्हणजे 40 400 क्विंटल.
40 क्विंटल.
40 क्विंटल.
हा.
असे किती व्यापारी शेंदुर्णी?
शनिवारी 3-4 व्यापारी असे.
ते बी तिथेच विकता का तांदूळ?
तिचं काय सांगू शकतो आपण?
विचारले ते तुमच्या मताने बोलले ना तुम्ही?
हा.
ही सत्य परिस्थिती आहे.
तुमचं काही जबरदस्ती नाही.
तुमची सत्य परिस्थिती आहे.
हा हा.
वरखेडी मिलमध्ये तुम्ही राईस विकतात?
हा हा.
तुम्ही विकता का शेंदुरीत अजून कोणी आहे?
शेंदुरीला भरपूर अजून 2-3 लोक.
त्यांची नावं नाही का?
नाही माहिती.
हो.